नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये अशा पद्धतीनं राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. पण नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं कुठेतरी हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की अखेर नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. जर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. पण नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. जर आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झालेल्या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हीच आपल्या सर्वांना आहे या ठिकाणी कळकळीची नम्र विनंती. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला कोणत्या अवस्थेत आहे तर लक्षात घ्या, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचं सोयाबीनचं पीक आता शेंगा भरण्याच्या अवस्थेत आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव विचार करत आहे की पुढच्या जवळपास एका महिन्यामध्ये सोयाबीनचं पीक कापणीसाठी येईल.
आणि तिथून पुढचा विचार केला तर इथून जवळपास 40 ते 45 दिवसाच्या आसपास सोयाबीन हे विक्रीसाठी येणार आहे. पण भीती एक आहे, धास्ती एक आहे की नवीन हंगामात सोयाबीनला दर काय मिळू शकतो. तर मित्रांनो लक्षात घ्या, नवीन हंगामात सोयाबीनचा बाजारभाव मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये चांगला राहणार आहे. म्हणजे एक दिलासा तुम्हाला या ठिकाणी मिळेल की बाबा चला, मागच्या वर्षी बाजारभाव जो होता त्याच्यापेक्षा चांगला बाजारभाव राहणार आहे. आता यामागचं कारण सांगतो आणि ॲक्च्युली हे पण सांगतो की सोयाबीनचा बाजारभाव मग किती राहू शकतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, अमेरिका आणि चीन या दोन देशामध्ये ट्रेड वॉर हा सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये चीन हा अमेरिकेतून प्रचंड प्रमाणात जो सुरुवातीला सोयाबीनची आयात करत होता सध्या करत नाही. याच्यामुळं झालंय काय की अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी यंदा घटली, ज्यामुळे सोयाबीनचं उत्पादन 100% घटणार. याच्यामुळं आपण जर विचार केला तर जागतिक सोयाबीन उत्पादनात घट होऊ शकते. आणि याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा की अमेरिकेच्या सोयाबीन पाठोपाठ 15 दिवसांना आपलं सोयाबीन बाजारात येते. म्हणजे अमेरिकेत काय घडतंय याचा जगाला जेवढा सहसंबंध आहे त्याच्यापेक्षाही जास्त संबंध आपला या ठिकाणी येतो, कारण दोन देशाचं सोयाबीन 2 आठवडे सोडले तर सोबतच येते. मग अमेरिकेत जर सोयाबीनचं उत्पादन घटलं तर एक गोष्ट लक्षात घ्या, याचा थेट फायदा देशातील सोयाबीनच्या दराला मिळणार आहे. याच्यामुळे प्रचंड तेजी येईल ही शक्यता या ठिकाणी आपण सोडून द्यायला पाहिजे, कारण असं तर होणार नाही. पण एवढी मात्र गोष्ट खरी की सोयाबीनचा बाजारभाव नवीन हंगामात तेजीत राहणार. मग सोयाबीनचा बाजारभाव नवीन हंगामात कसा राहणार? तर सोयाबीनचा बाजारभाव पहिला मूळ प्रश्न की 5000च्या वर जाईल का? यस, सोयाबीनचा बाजारभाव यंदाच्या वर्षी 5000च्या वर 100% जाणार आहे, कारण सरकारचा हमीभाव सुद्धा 5100च्या वर आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मग आपल्याला दिवाळीपर्यंत सोयाबीनचा भाव 5000 दिसेल का? तर अजिबात दिसणार नाही. कारण सांगतो तुम्हाला, कारण दिवाळी यंदा फार लवकर आहे, तेव्हा सोयाबीन आपल्या पदरात पडेल का नाही याची शाश्वती नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सुरुवातीच्या पिरियडमध्ये येणारं जे सोयाबीन आहे मित्रांनो ते फार ओलसर असते, मॉइश्चर खूप जास्त असते. म्हणजे बाजारभाव 5100 5200 असला तरी तुम्हाला 200-300 न 400 भाव कमी मिळणार, कारण मॉइश्चर जास्त आहे. म्हणून जे सोयाबीन एकदम जबरदस्त A1 क्वालिटीचे त्याला 5000चा भाव मिळून जाईल, पण आपलं सोयाबीन आता सुरुवातीला दिवाळीपर्यंत असं येणार नाही, म्हणून या ओल्या सोयाबीनला 5000चा भाव मिळू शकणार नाही. मग विक्रीचं कसं नियोजन करायचं हे तर मी येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजावून सांगेल, भीती बाळगू नका. पण महत्त्वाचा मुद्दा इथं काय ते लक्षात घ्या की दिवाळीच्या अगोदर सोयाबीन विक्रीचा विचार सोडून द्या. सोयाबीनला त्या ठिकाणी जे आहे ते मॉइश्चर कमी होऊ द्या. आणि एकच विनंती करतो की हमी भावावरती नाव नोंदणी करून ठेवा. आणखीन सुरू झालं नाही पण होईल भविष्यात सुरू.
ज्यामुळे एक दरवाजा तर ओपन राहील आपल्याला हमी भाव मिळण्याचा. आणि दुसरीकडे कसं आहे की बाबा हमी भावावर जास्तीत जास्त सरकारनं सोयाबीन खरेदी केली की खुल्या बाजारात सुद्धा मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, यंदाच्या वर्षी सोयाबीनचा शिल्लक साठा 0% आहे, म्हणजे मागच्या वर्षी सोयाबीन शिल्लक नाही आहे. यामुळे भविष्यात सोयाबीनचा भाव 5,000 पार तर जाणारच आहे, पण सगळं काय ऑल is वेल घडलं तर 5,500 ते 6,000 सुद्धा बाजारभाव पोहोचू शकतात. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आपल्या नवीन हंगामात सोयाबीनचा बाजारभाव हा किती आणि कसा मिळू शकतो. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. नक्की चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.